बाजारात सध्या भाजीपाल्यांची आवक मोठ्या प्रमाणात होत असून त्यात कोथंबीरचे दर प्रचंड कोसळले आहे बाजारात अवघ्या एक ते दोन रुपयांना जुडी विकली जात असल्याने कोथंबीर उत्पादक शेतकरी हवालदिल झाला आहे एक एकर कोथिंबीरसाठी तीस ते चाळीस हजार रुपयांचा खर्च करून पहिल्यांदा कोथंबीर विकून अवघे साडेतीन हजार रुपये हातात आल्याने संतप्त झालेल्या राजापूर येथील राजेंद्र देवराम वाघ या शेतकऱ्याने आपल्या एक एकर कोथीरवरती नांगर आहे शेतकरी देवराम वाघ यांची शासनाकडे मागणी शेती चांगला भाव मिळावा पाहिजे कारण खर्च जास्त होतो आणि उत्पन्न कमी होतो शेतकरीचा कर्ज हा माफ करावा आत्महत्या शेतकरी करतो नष्ट केलेली आहे मी राजापूर गावचा शेतकरी राजेंद्र देवराम वाघ मी एक कोथिंबीर नांगरून नष्ट केली कारण मी चाळीस हजार रुपये खर्च केला होता एक एकर कोथिंबीरीसाठी आणि ती मनमाला नेली विकायला नेली असताना एक रुपया दोन रुपये जुडी मागायला लागली एक रुपया दोन रुपये जुडी मागितल्यानंतर मला संताप आला आणि मी तो डायरेक्ट डायरेक्ट न एक रुपया घेता डायरेक्ट खाली करून दिला त्या मार्केट यार्डामध्ये आणि तिथून निघून आलो घरी आल्याला डायरेक्ट ट्रॅक्टर नागरगाळा घातला एक, एक एकर कोथिंबीर डायरेक्ट नागवून टाकली कारण खर्च चाळीस हजार रुपये झाला उत्पन्न तीन हजार रुपये झाली त्याच्यामुळे ते टेन्शन आलं त्याच्यामुळे असं वैतामुळे मग आपण निर्णय असा सरकारची आमची अपेक्षा आहे शेतीमालाला चांगला भाव द्यावा शेतकऱ्याचं संपूर्ण कर्ज माफ करावं आणखी आत्महत्येला कारण हेच घडतं उत्पन्न जास्त होतं हे खर्च जास्त होतो उत्पन्न कमी होतं आज शेतकऱ्याचं टेन्शनमध्ये मध्ये येत त्याच्यामुळे आत्महत्या होत्या याच्यासाठी सरकारनं आम्हाला सरकारची अपेक्षा एवढीच आहे सरकारनं कर्ज माफ करावं महाराष्ट्र